सूत्र, आज आपण सूत्र पाहूया. तर सूत्र आपण बऱ्याच वेळा मुलं पाठ करतात, ते पाठ करायचे नाही, सूत्र समजून घ्यायचे आणि सूत्र कसं तयार झालं हे एकदा समजलं तर गणित करायला अवघड जात नाही. आणि त्यावरचे गणित मग काय होते, घोकंपट्टी पद्धत तयार होती. म्हणजे सूत्र पाठ केल्यानंतर सूत्रानुसार गणित करायचे, पण सूत्र कसं तयार झालं हे आपण एकदा जर पाहिलं तर सूत्र परत पाठ करायची आवश्यकता लागणार नाही. समजून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी पाहूयात आपण ए अधिक बी कंसाचा वर्ग. सर्व सर्व सूत्र पाहणार आहोत. हे सूत्र पाहूयात सुरुवातीला आपण. ए अधिक बी कंसाचा वर्ग, याचा विस्तार आपण पाठ करतो सरळ ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग. हे पाठ केला आणि त्यावर गणित सोडवले म्हणजे सर्व काही आलं असं नाही. हे सूत्र कसं तयार झालं, याचा विस्तार कसा तयार झाला हे आपण या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर ए अधिक बी कंसाचा वर्ग याचं सूत्र मी डायरेक्ट तुम्ही जे पाठ आपण मुलं पाठ करतात ते पहा. ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग, बरोबर. तर हे आपण सविस्तररित्या सविस्तरपणे सूत्र समजून घेऊया. पहा, एक पद्धत, याचा वर्ग आहे, ए अधिक बी कंसाचा वर्ग आहे. तर वर्ग ज्यावेळेस असतो एखाद्या संख्येचा, समजा चारचा वर्ग, तर चारचा वर्ग कसा विस्तारित केला जातो, चार गुणिले चार. तसं ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजेच ए अधिक बी एका कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. आता दोन कंसामध्ये गुणाकाराचे चिन्ह हे असतंच, लक्षात घ्या. कंस आला, दोन कंसामध्ये गुणाकाराचे चिन्ह असतं. आता दोन कंस लिहिले आपण म्हणजे चार गुणिले चार, चारचा वर्ग जशा पद्धतीने असते तसं. परत आता काय करायचं, या दोनचा गुणाकार करायचा, दोन्ही कंसाचा गुणाकार कसा करायचा बा. हा जो ए आहे, हा जो ए आहे या ए न अगोदर या ए प्लस बी या कंसाला गुणायचं आणि नंतर या बी न परत या कंसाला गुणायचं. विस्तार लिहिला जाईल. मग पहा, ए कंसामध्ये ए प्लस बी, परत आता हे बी प्लस आहे का मायनस, कारण ए आधी वजा बी कंसाचा वर्ग हे सुद्धा सूत्र नंतर आपल्याला येणारच आहे. तर इथं प्लस आहे की मायनस आहे हे पाहायचं, कारण त्याच्यामध्ये मायनस राहील, म्हणून चिन्ह पाहणं महत्वाचं आहे. प्लस बी कंसात परत गुणा गुणाकार करायचा आहे बी न सुद्धा, ए अधिक बी. इथपर्यंत समजलं. यानंतर पुढे पहा, ए गुणिले ए, ए चा वर्ग, चिन्ह अधिकच, ए गुणिले बी ए बी, बरोबर. हे चिन्ह अधिक बी आहे म्हणजे ए बीच आहे, लक्षात घ्या. या अधिक ना अधिकलाच गुणलं, अधिक बी गुणिले ए म्हणजेच ए बी अधिक, अधिक का घेतलं कारण हे अधिक गुणिले अधिक, अधिक आलं. बी गुणिले बी, बी चा वर्ग. इथपर्यंत समजलं. आता यानंतर पुढं पहा, ए चा वर्ग जसा तसा अधिक, हे अधिक ए बी आणि हे अधिक ए बी, एक आणि एक दोन ए बी, दोन ए बी अधिक बी चा वर्ग जसा तसा. हा विस्तार झाला. आता अजून विस्तार कशा पद्ध-, हे समजून अजून समजून घेत कसं स्पष्टीकरण याचं पहा. स्क्वेअर वर्ग, बरोबर आहे, ए अधिक बी याचा वर्ग. आता भौमितिक पद्धतीनं कसं समजून घ्यायचं हे पाहूया त्या या ठिकाणी. भौमितिक पद्धतीनं कसं समजून घ्यायचं, कोणत्याही बाजूचा वर्ग ज्यावेळेस करतो आपण म्हणजेच चौरसामध्ये, तर त्याचं क्षेत्रफळ निघतं, बरोबर आहे. तसं याचा वर्ग केला, बाजूचा वर्ग म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ. लक्षात घ्या. आता आपण काय करूया, एक चौरस काढूया. आपण एक चौरस काढूया या ठिकाणी. हा चौरस काढूया, थोडासा व्यवस्थित नाही आला, समजून घ्या आता, कारण स्केल नाही माझ्याकडे. हा चौरस काढला आपण. चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात, बरोबर आहे. तर आता ए अधिक बी ही बाजू म्हणून ही चौरसाची बाजू, ही बाजू किती आहे मग ए प्लस बी, ही बाजू ए प्लस बी, ही बाजू ए प्लस बी आणि ही बाजू सुद्धा ए प्लस बी. चौरसाच्या चार बाजू, बाजूचा वर्ग चार बाजू, आलं लक्षात. चौरसाच्या चार बाजू आपण काढल्या, कारण चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. ही बाजू जेवढीच आहे तेवढीच ही बाजू, आणि ही बाजू जेवढी आहे तेवढी ही बाजू, आणि ही बाजू जेवढी आहे तेवढीच ही बाजू, चारही बाजू सारख्या. चारही बाजू आल्या पहा, ए अधिक बी, ए अधिक बी, ए अधिक बी, ए अधिक बी आणि ए अधिक बी, ह्या चारही बाजू.
आता पहा, ए अधिक बी म्हणजेच या बाजूमध्ये दोन भाग आहेत. चौरसाच्या बाजूमध्ये किती भाग आहेत? दोन भाग आहेत. मग एक मोठा असेल आणि एक लहान असेल, कोणताही एक मोठा असेल, बी मोठा असेल किंवा ए मोठा असेल, अंतर त्या दोन्हीपैकी सारखा असतं तर एच केलं असतं ना, ए प्लस एच केलं असतं. म्हणजे मध्यभागात दो या बाजूच्या मिडल पॉईंट तयार झाला का नाही, एक मोठी आणि एक लहान असणार. हा, आपण एवढी ए धरू, ही बाजू ए. आता पूर्ण A B A plus B आहे, मग ही जर ए असेल तर ही किती असेल? बी. दोन्ही बाजूची बेरीज म्हणजे पूर्ण ए बी आलं. आता पहा, ही ही ए आहे तर मग या एवढ्या बाजू इतकीच इकडं ए धरावं लागेल, चौरस काढावं लागेल ना आपल्याला. इथं ही बाजू जेवढी आहे तेवढीच ही बाजू इथपर्यंत, ही सुद्धा काय मग ए, परत ही ए म्हणजे ही बाजू काय ए, म्हणजे उर्वरित बाजू मग ए प्लस बी ए म्हणल्यानंतर ही एवढी ए, तर इथं बी, ए प्लस बी, ही बाजू कंप्लीट झाली. नंतर ही बाजू इथं ए आहे, पूर्ण बाजू एवढी ए आहे, ही पूर्ण ए प्लस बी आहे, म्हणजे इथं उर्वरित बी. आता ही सुद्धा ए प्लस बी आहे, बरोबर आहे. या एवढी हीच याच्या समोरची बाजू ही ही ए आहे, तर ही किती असणार आहे? उर्वरित बी, ए प्लस बी. बाजू समजल्या? आता बाजू समजल्यानंतर आपण काय करू, याचे क्षेत्रफळ काढू. आता याचे पूर्ण क्षेत्रफळ काढले म्हणजेच ए अधिक बी कंसाचा वर्ग, बाजूचा वर्ग. पहा अगोदर या भागात क्षेत्रफळ काढू आपण. चारही बाजू सारख्या आहेत यांच्या, ए ए ए ए, म्हणजे चौरसाच्या चारही बाजूचं चारी बाजू सारखे असतात. तर क्षेत्रफळ काय आहे चौरसाचं? बाजूचा वर्ग म्हणजेच ए चा वर्ग.
क्षेत्रफळ लक्षात आलं? चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात, एक बाजू ए आहे, मग चौरसाचं क्षेत्रफळ सूत्र काय? बाजूचा वर्ग, ए चा वर्ग, याचं क्षेत्रफळ निघालं पूर्ण एरियाचं. ठीक आहे. आता पहा खालचा भाग, हे अंतर ए आहे आणि याच्या या याच्या समोरची बाजू एच आहे, म्हणून पूर्ण समोरासमोर बाजू सारखी आहे आणि इथं सुद्धा समोरासमोर बाजू सारखी आहे. पहा ही सुद्धा बीच आहे, बीच्या समोरची. मग समोरासमोरील बाजू सारखी आहे म्हणजे चौरस असेल का ते? नाही, तो काय असेल? आयत असेल. तर आयताचं क्षेत्रफळ सूत्र काय? बाजू लांबी गुणिले रुंदी, बरोबर आहे? लांबी आणि रुंदी. मग आयताचं क्षेत्रफळ सूत्र लांबी गुणिले रुंदी म्हणजे ए गुणिले बी म्हणजेच ए बी, ए गुणिले बी म्हणजे ए बी. मग याचं क्षेत्रफळ पहा, ए गुणिले बी आयताचं क्षेत्रफळ ए गुणिले बी क्षेत्रफळ आलं म्हणजेच ए बी आलं. आता याचं क्षेत्रफळ ए गुणिले बी अधिक, याच्यात मिळवायचं ना आपल्या सगळं क्षेत्रफळ एकत्रित काढायचं, अधिक ए गुणिले बी म्हणजेच काय ए बी, डायरेक्ट लिहिलं तरी चालतं ए बी. आता या भागात क्षेत्रफळ काढू. हा भाग पहा, ही बाजू बी आहे, ही बी आहे, याच्या समोरची ही बी आहे आणि याच्या समोरची ही सुद्धा बी आहे, बरोबर आहे. हा स्क्वेअर झाला. मग याचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, चारही बाजू सारखे आहेत, क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, मग बी चा वर्ग, परत हे याच्यात मिळवायलो आपण, याच्यामध्ये हे मिळवायलो क्षेत्रफळ, आणि हे दोन झाले, याच्यात हे मिळवायचं म्हणजे बाजूचा वर्ग, याचं क्षेत्रफळ निघालं. चौरस असल्यामुळे बाजूचा वर्ग, हे आयत आहे आणि हा सुद्धा चौरस आहे. आता इथं पहा, ही बाजू बी ए बी आहे आणि ही ए आहे आणि याच्या समोरची सुद्धा एच असणार ना, बीच्या समोरची बी असणार, म्हणजे दोन समोरासमोर बाजू सारखे, ही बी तर ही बी, हे तर हे अंतर. मग याचं का असो का चौरस असेल का? नाही, हा काय आयत. मग याचं सुद्धा क्षेत्रफळ आपण काढू. आयताचं क्षेत्रफळ सूत्र लांबी गुणिले रुंदी म्हणजे ए गुणिले बी म्हणजेच ए बी अधिक हे मिळवलं याच्यात अधिक केलं ए बी, समजलं? आता पहा एचा वर्ग जसा तसा अधिक ए बी आणि ए बी, एक ए बी आणि एक ए बी, दोन ए बी अधिक बी चा वर्ग जसा तसा.
चौरसानुसार, चौरसा आकृतीनुसार आपण हे सूत्र समजून घेतलं. अजून एक पहा, अजून कशा पद्धतीने गणित करता येईल तर याला आपण अंक देऊ, बरोबर आहे. याला अंक देऊ. अंक दिल्यानंतर परत तुम्हाला कन्सेप्ट पुन्हा क्लिअर होईल तुमची. एक बाजू आहे चौरस, पहा चौरस हा काय एक चौरस आहे. चौरसाची बाजू आहे एक सात. या चौरसाची बाजू काय आहे? एक सात आहे. मग एक बाजू जर सात असेल तर चारही बाजू सात सात असणार आहे. ही सात, ही सात, ही सात आणि ही सात. याचं क्षेत्रफळ किती असणार आहे मग? पहा, चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय? बाजूचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग. सातचा वर्ग किती येणार? एकोणपन्नास. सेमी असेल तर चौरस सेमी, चला आपण याचं सात सेमी म्हणू, बरोबर आहे. सातचा वर्ग एकोणपन्नास चौरस सेंटीमीटर. याचं क्षेत्रफळ किती निघालं मग? एकोणपन्नास चौरस सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर. आता हे सूत्र समजून घ्यायचं आपल्याला, लक्षात घ्या. या पद्धतीने इथं घेतलं समजून, परत अजून समजून घेऊया. समजा हे सात आहे, त्याचे दोन भाग करू, एक लहान एक मोठा, बरोबर. मोठा काढतो, हा चौरस आहे. तर याची सात सेमी पहिली बाजू होती त्याचीच, आपण मोठा आकार समजण्यासाठी काढलेला आहे त्याचा. तर पहा, एक बाजू घेऊ चार आणि दुसरी बाजू घेऊ तीन, म्हणजे ए अधिक बी, चार अधिक तीन, बरोबर. चार आणि तीन सात. मग ही चार अधिक तीन असेल तर मग ही सुद्धा चार आणि तीन किती झाली सात. ही सुद्धा बाजू, ही बाजू चार अधिक तीन सात, आणि ही सुद्धा बाजू इथं तीन आलं म्हणजे तीन अधिक चार सात. पाच, चार आणि तीन सात बाजू, चार प्लस तीन सात बाजू, चार प्लस तीन सात आणि चार प्लस तीन सात. कसे पहा कसे, कारण याच्या समोरची बाजू चार सारखी, या चारच्या समोरची बाजू चार, ठीक आहे ना, ही तीन येईल, ही चार आणि ही तीन, पहा समोरासमोरची सारखी आहे.
ही चार, ही चार, ही चार, ही चार, ही चार, ही चार, तीन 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 तीन, चार तीन सात, चार तीन सात, चार तीन सात, चार तीन सात, सातशे एम बाजू झाली चौरसाची. आता पहा इथं चौरस आहे, चारही बाजू सारख्या आहे. चारचा बाजूचा वर्ग, चारचा वर्ग किती आलं? चारचा वर्ग ठीक आहे, आपण विस्तारित करू. चारचा वर्ग ठीक आहे, प्लस हे झालं चारचा वर्ग काढा. आता ही ही बाजू चार आहे, ही चार, ही तीन, ही तीन, म्हणजेच आयत आहे. आयताचं क्षेत्रफळ सूत्र लांबी गुणिले रुंदी, म्हणजे ही लांबी ही रुंदी, चार गुणिले तीन, त्याचं झालं क्षेत्रफळ. आता हे चौरस आहे कारण तीन आहे, तीन आहे, हिच्या समोरची तीन आहे आणि हिच्या समोरची सुद्धा तीन आहे, म्हणजे ती चारी बाजू सारख्या, चारी बाजू सारखे झाले म्हणजे आयत झाला का? तर नाही. काय झाला तो? चौरस. चौरसाच्या क्षेत्रफळ सूत्र काय? बाजूचा वर्ग. मग याचं सुद्धा आपण काय करू आता, ऍड करू त्याच्यामध्ये क्षेत्रफळ काढूया. याचं क्षेत्रफळ सूत्र काय? तीन गुणिले तीन बाजूचा वर्ग म्हणजे अधिक त्याच्यात मिळवायला होतो आपण तीनचा वर्ग. या क्षेत्रफळ काढलं चौरसाचे, या हा चौरस आहे, हा आयत आहे आणि हा परत चौरस आहे. परत आता ही बाजू एक तीन आहे, एक चार आहे, चारच्या समोरची ही बाजू चारच आहे, तीनच्या समोरची ही बाजू तीनच आहे, म्हणजे समोरासमोरील बाजू काय आहे याच्या सारख्या आहे, इकडं समोरासमोरील बाजू सारखी, म्हणजे काय झाला तो आयातच झाला. आयत क्षेत्रफळ सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी, चार गुणिले तीन, अधिक मिळवलं त्याच्यामध्ये पुन्हा चार गुणिले तीन झालं. याचं पण आपण क्षेत्रफळ काढ. आता पहा चारचा वर्ग सोळा प्लस चार गुणिले तीन, चार त्रिकोण बारा, अधिक तीनचा वर्ग नऊ, अधिक चार गुणिले तीन, चार त्रिकोण बारा. याची बेरीज करूयात सर्वांची. सहा दोन आठ, आठ नऊ, आठ आठ सोळा एक सतरा, सतरा दोन एकोणीस, एक आणि एक दोन, दोन आणि एक हा याचा हातचा आला होता. चार सहा दोन आठ आठ सोळा आणि एक सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस नऊ, हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार. ही सेमीच घेतली होती आपण, ही चार सेमी आणि तीन सेमी, बरोबर आहे. एकोणपन्नास चौरस सेमी. पहा सात सेमीचं काढलं होतं, याचं उत्तर काय आलं क्षेत्रफळ एकोणपन्नास चौरस सेमी. आपण चार प्लस तीन केलं, त्याचं क्षेत्रफळ किती आलं एकोणपन्नास. म्हणजे डिवाइड केलं ए प्लस बी, बाजूला डिवाइड केलं ए मध्ये आणि बी मध्ये, आणि त्याचा स्क्वेअर, त्याचं स्क्वेअर म्हणजे त्याचं चौरस, चौरसाचं क्षेत्रफळ. अशा पद्धतीनं गणित हे सूत्र आपण या ठिकाणी समजून घेतलं. तर पहा याचं सूत्र सरळ सरळ मुलं पाठ करतात, पाठ करायचं नाही, कारण पाठ केल्यानंतर त्याच्यावरले थोडेसे गणित सोडवता येतील, पण हे गणित जर समजून घेतले, सूत्र जर समजून घेतलं तर आपल्याला कोणतंही कशाही पद्धतीचं जरी गणित दिलं तरी ते गणित आपल्याला सोडवता येतं आणि कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. आता मला सांगा तुम्ही की हे सूत्र आपण पाठ करतो, पण आता या पद्धतीने जर आपण समजून घेतलं तर सूत्र पाठ करायची गरज आहे का? परत हे उदाहरण सुद्धा तुम्हाला त्या पद्धतीचंच मी दिलेलं आहे, सात सेमी चार प्लस तीन सेमी. हे पूर्ण जर एरिया लक्षात घेतला, पूर्ण जर पद्धती लक्षात घेतल्या तर आपल्याला परत सूत्र पाठ करायची आवश्यकता पडणार नाही. घोकंपट्टी बंद करायची आणि समजून घ्यायचं की सूत्र कसं तयार झालं, सूत्र कसं तयार केलं जातं, आणि ते जर समजल्यानंतर तुम्हाला यानंतर गणित कोणतंही करायला अवघड जाणार नाही.